नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, समाज कल्याण विभागाच्या वर्ग 3 संवर्गातील विविध पदांच्या परीक्षा ज्या आहेत त्या मित्रांनो उद्यापासनं म्हणजे 4 मार्च 2025 पासनं सुरुवात होते याला आणि 19 मार्चपर्यंत या परीक्षा होणार आहे. आता या परीक्षेचा पूर्ण टाइम टेबल मित्रांनो मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सोबत सगळ्यात महत्त्वाचं की जिथं उद्यापासनं परीक्षा सुरू होत आहेत म्हणजे 4 तारखेपासनं परीक्षा सुरू होत आहेत, तरीसुद्धा आजपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत मित्रांनो वेगवेगळ्या भागातनं उमेदवारांचे फोन येत आहेत की नेमका याचा एक्झामचा पॅटर्न मित्रांनो कसा असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी हा पॅटर्न सुद्धा तुम्हाला समजून सांगणार आहे, म्हणजे याचं स्वरूप कसं असणार आहे तेही मी तुम्हाला मित्रांनो इथं समजून सांगणार आहे. बघा, सगळ्यात आधी तर बघूया की कोणकोणत्या वर्ग 3च्या संवर्गातील कोणकोणत्या पदांसाठी ही परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, वर्ग 3चे हे पद आहेत संवर्गातील, त्यात वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल किंवा अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघुटंक लेखक या इतक्या पदांसाठी मित्रांनो ही जी पात्र उमेदवार आहेत ज्यांचे हॉल तिकीट, कॉल लेटर हे ऑलरेडी मित्रांनो तुमच्या मेल्सला आलेले आहेत किंवा ऑफिशियल वेबसाईटवरनं तुम्हाला ते डाउनलोड करून घेता येतील. इतक्या पदांसाठी मित्रांनो ही परीक्षा होते आहे. आता मी आधी सांगितल्याप्रमाणे शिफ्ट वाईज या एक्झाम मित्रांनो असणार आहे जी 4 मार्चपासून सुरू होणार आहे. मग बघूयात हा नेमका टाइम टेबल कसा आहे. तर शिफ्ट वाईज मी आता सांगितल्याप्रमाणे एक्झाम होते आहे. 4 तारखेला शिफ्ट मित्रांनो 3 शिफ्ट मध्ये ही एक्झाम होणार आहे. 4 तारखेला म्हणजे 4 मार्चला, 4 मार्चला पहिली शिफ्ट जी असणार आहे ती 9 ते 11 हा तिचा वेळ आहे सकाळी. दुपारी दुसरी शिफ्ट आहे 1 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत आणि तिसरी शिफ्ट आहे 4 मार्चच आपण आता डिस्कस करतोय सध्या, 5 वाजेपासून तर 7 वाजेपर्यंत. अशा 3 शिफ्ट मध्ये 4 तारखेला मित्रांनो परीक्षा होणार आहे. तसंच मित्रांनो 5 मार्च पासून जे आहे इथनं बघा 5 मार्चला जे आहे तर इथे 5 मार्चला पण तुम्ही बघाल पुन्हा 3 शिफ्ट मध्ये एक्झाम होणार आहे. ठीक आहे, 5 मार्चला पण 3 शिफ्ट मध्ये एक्झाम, टाइम तोच 9 ते 11 त्याच्यानंतर 1 ते 3, 5 ते 7. 6 मार्चला पण एक्झाम आहे मित्रांनो, 3 शिफ्टमध्ये ती एक्झाम होणार आहे. आता कोणकोणत्या पदांसाठी आहे तर तुम्ही ज्या पदांसाठी अप्लाय केलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ऑलरेडी तुम्हाला कॉल लेटर आलेले आहे, त्यामुळे फार त्याच्यावर डिस्कशन करणं काही ठीक होईल असं मला वाटत नाही. आणि प्रत्येक तारखेला म्हणजे 4 मार्च पासून तर पुढे 5, 6, 7, फक्त 8 मध्ये नाही आहे, 8 मार्चला आणि 9 मार्चला, पुन्हा 10 मार्चला एक्झाम आहे, 11ला एक्झाम आहे, 12 मार्चला पण एक्झाम आहे 3 शिफ्टमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे बघा तुम्ही 17 म्हणजे 12च्या नंतर 13 मार्च, 14 मार्च, 15 मार्च, 16 मार्च एक्झाम नाही आहे. 17 मार्चला एक्झाम आहे 3 शिफ्टमध्ये, 18 मार्चला एक्झाम आहे 3 शिफ्टमध्ये. आणि सगळ्यात शेवट जे होणार आहे ते समाज कल्याण निरीक्षकाची 19 मार्च पासून ते 3 शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. आधीचाच टाइम 9 ते 11, 1 ते 3 आणि 5 ते 7. आता मित्रांनो मी आता सांगितल्याप्रमाणे याचे जे प्रवेशपत्र आहेत म्हणजे जे हॉल तिकीट्स आहेत परीक्षेसाठीचे, हे प्रवेशपत्र हे 25 फेब्रुवारीपासनं हे ऑफिशियल वेबसाईट जी आहे समाज कल्याणची, इथे या ऑफिशियल वेबसाईटला हे अवेलेबल आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमची परीक्षेची तारीख म्हणजे कोणत्या तारखेला तुमची परीक्षा असणार आहे, परीक्षेचा वेळ काय आहे, हे सगळं आणि वेगवेगळ्या ज्या सूचना आहेत त्याच्यामध्ये हे सगळं दिलेलं आहे. आता मित्रांनो जे दिव्यांग जे विद्यार्थी आहेत है ना, या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचे जे त्याचे मार्गदर्शक जे सूचना आहेत त्याही याच्यात दिलेल्या आहेत. आणि तुम्हाला जे आहे या दिव्यांग विद्यार्थ्यांबद्दल बोलतोय मी, तुमचा जो स्क्रायबर असणार आहे, जो स्क्रायबर जो आहे तुमचा, ज्याला आपण लेखानिक व म्हणतो, त्याच्या सहित आणि सगळ्या मूळ कागदपत्रासहित तुम्हाला परीक्षा केंद्रावर उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, ऑनलाईन परीक्षा मित्रांनो ही होणार आहे आणि कारण की ती वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आहे म्हणून नॉर्मलायझेशन मित्रांनो इथे होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या इतक्या शिफ्टमध्ये ही असल्या कारणानं आणि ऑनलाईन परीक्षेमध्ये काय कसल्याही प्रकारची गैरप्रकार होऊ नये म्हणून हा जो आहे, ही जी परीक्षा आहे ही 4 गटांमध्ये मित्रांनो विभागण्यात आलेली आहे. आता गट कोणते आहेत मी पुढे सांगणार आहे. या 4 गटांमध्ये हा प्रश्न संच जे आहे ना हा याची विभागणी करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विभागाला जे आहेत ना 25 प्रश्न असणार आहेत आणि 30 मिनिटं असणार आहेत. म्हणजे ABCD हे 4 विभाग असतील, मी पुढे सांगतो तुम्हाला. प्रत्येक विभागाला 25 प्रश्न 30 मिनिट. आणि मित्रांनो त्याच्यानंतर इथे तुम्हाला ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करण्यासाठी मॉक टेस्ट लिंक ही अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. या ऑफिशियल समाज कल्याणच्या वेबसाईटवर तुम्ही तिथे जाऊन ही मॉक टेस्ट सुद्धा मित्रांनो तुम्ही देऊ शकाल. म्हणजे त्यात तुम्हाला अंदाज येईल की जो पॅटर्न असेल तो कशा पद्धतीचा असेल किंवा प्रश्न हे कशा पद्धतीचे असू शकतात. आता मी आता सांगितल्याप्रमाणे गैरप्रकार टाळावा म्हणून ही परीक्षा 4 विभागांमध्ये विभागली गेलेली आहे. त्याच्यामध्ये group A, group B, group C, group D. आता या सगळ्या विभागांमध्ये म्हणजे या ग्रुप्समध्ये 25-25 प्रश्न आहेत मित्रांनो, 25-25 इतके क्वेश्चन्स आहेत. सॉरी. आणि महत्वाचं हे आहे की या ग्रुपमध्ये प्रत्येक सेक्शन निहाय म्हणजे विषय निहाय नेमके प्रश्न किती आहेत ते सांगितलेलं आहे. जसं की इकडे बघा, मराठीचे ग्रुप ए मध्ये 6 क्वेश्चन आहेत, ग्रुप बी मध्ये पण 6 क्वेश्चन आहेत, ग्रुप सी मध्ये पण 6 क्वेश्चन्स आहेत आणि ग्रुप डी मध्ये 7 क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो इंग्रजीचे पण 6 question, 6 question, 7 question, 6 question. थोडक्यात प्रत्येक ग्रुपमध्ये हे 6 6 6 7 असंच असणार आहे, जेणेकरून हे सगळे प्रश्न किती होतील, प्रत्येक ग्रुपमध्ये विभागामध्ये 25 प्रश्न होतील. असे टोटल हे जे प्रश्न असतील हे 100 असतील आणि प्रत्येकाला सेपरेट टाइम दिलेला आहे विभागाला, हे महत्वाचं आहे. आणि जोपर्यंत तुमचा हा पूर्ण विभाग होणार नाही तुम्हाला पुढे पुढच्या विभागामध्ये जाता येणार नाही. म्हणजे सगळ्यांचा टाइम हा अलॉट करून दिलेला आहे. प्रत्येकाला 30-30 मिनिटं, प्रत्येक ग्रुपला जे आहे ते मित्रांनो 30-30 मिनिटं, 30-30 मिनिट अशा अलॉट करून दिलेले आहेत. हे खूप महत्वाचं आहे, तुम्ही नीट समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येक विभागाला 30-30 मिनिटं आहेत म्हणजे सगळे झाले किती, 120 मिनिट. अशा पद्धतीनं याचे विभाग निहाय याला बायफर्गेशन या सगळ्याचं केलेलं आहे मित्रांनो. आणि यामुळे गैरप्रकार जे आहेत ते होणार नाहीत आणि त्याला आळा बसेल, हा त्याच्या मागचा मित्रांनो उद्देश आहे. यानंतर तुमचा प्रश्नसंच किंवा जी उत्तर तालिका आहे या संदर्भात जर का तुम्हाला काही आक्षेप असतील, निवेदन सादर करायचं जर का तुम्हाला असेल तर ऑनलाईन पद्धतीनं ती सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला प्रश्नसंच किंवा उत्तर तालिका या संदर्भात ऑनलाईन पद्धतीनंच आक्षेप घेण्यात येणार आहे. च्या व्यतिरिक्त पत्राद्वारे, ईमेल, मेसेजेस असे जर का तुमचे आक्षेप म्हणजे ऑब्जेक्शन असतील तर ते विचारात घेतले जाणार नाही. नॉर्मलायझेशन मित्रांनो ही होणार आहे, कारण वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा होते आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही आहे, मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि सर्व परीक्षार्थी जे आहेत, जे उमेदवार आहेत, जे इलिजिबल कॅन्डिडेट आहेत, त्यांनी परीक्षेचा जो तुमचा टायमिंग आहे म्हणजे रिपोर्टिंग टायमिंग आहे त्याच्या 1 तास आधीच तुम्हाला तुमच्या त्या एक्झाम सेंटर्सला जे आहेत तुमचे सगळे डॉक्युमेंट घेऊन जे जे तुम्हाला सांगितलेले आहेत ते घेऊन तुम्हाला मित्रांनो पोहोचायचं आहे. उद्यापासून परीक्षा सुरू होते आहे. आणि जर तुम्हाला काही म्हणजे काय ना तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही Borde's Career Academyच्या जे आहे कॉन्टॅक्ट नंबर जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमचे डाऊट्स मित्रांनो Borde's Career Academy सगळे क्लिअर करून देण्यासाठी बांधील आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला भरती प्रक्रियेशी संबंधित किंवा हॉल तिकीट, ऑनलाईन परीक्षा याच्या संदर्भात जर का तुम्हाला काही तांत्रिक टेक्निकल जर का काही अडचण प्रॉब्लेम जर का येत असेल तर उमेदवारांनी या नंबरवर 9986638901 तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची अडचण सांगू शकता आणि सोडवून घेऊ शकता. मित्रांनो, सदर क्रमांक जो आहे म्हणजे मी जो हा तुम्हाला जो मोबाईल नंबर सांगितलेला आहे, हेल्पलाईन नंबर, हा फक्त सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंतच सुरू राहील, याची नोंद मित्रांनो तुम्हाला घ्यायची आहे. तर मला असं वाटतंय की परीक्षेचा पॅटर्न कसा असेल याच्या संदर्भातलं पूर्ण नॉलेज तुम्हाला आता या व्हिडिओमुळे यायला मदत होईल मित्रांनो. आणि मी आता सांगितल्याप्रमाणे जर का तुम्हाला अजून काही अडचणी असतील तर तुम्ही Borde's Career Academyचे कॉन्टॅक्ट नंबर आहे जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आम्ही ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आणि मित्रांनो, Borde's Career Academyच्या जर का यूट्यूब चॅनलला आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academyचे यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत हा शेअर करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. आणि मित्रांनो, या समाज कल्याण विभागाच्या संवर्ग 3 पदातील ज्या ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे या सगळ्या परीक्षेसाठी तुम्हाला मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.